ननूला ही त्याची नवीन मम्मी खूप आवडली. ननूला ही मम्मी आवडली, तो तिच्याकडेच पाहतोय बघा. हॅलो, नमस्कार. ननू शेठ आता बाहेर आलेत. त्यांना मगाशी आणलं होतं बाहेर, पण ते सॅटिस्फाय नाही झाले. त्यांचं म्हणणं आहे की परत बाहेर जायला पाहिजे. आता बाहेर आलो, हे बघा. हा, आम्ही आलो आहोत आता झुडिओला आणि बघूयात अंश काय शॉपिंग करतो, अंशला काय आवडतंय. त्यापेक्षा अंशपेक्षा अंशची मम्मी काय काय घेते ते पण बघायचं आहे आपल्याला. ठीक आहे. हॅलो हॅलो बाळा, बाळ आले. चला तुम्हाला दाखवतो बाळ कुठं आले. एक मिनिट. हे पहा, आम्ही आलोय क्रोमा झुडिओला. याची पूर्ण नजर तिकडंच आहे. हॅलो, आम्ही बघतोय सध्या मॉलमध्ये आहोत आणि झुडिओला आलो होतो, पण ननूला ही त्याची नवीन मम्मी खूप आवडली. ननूला ही मम्मी आवडली, तो तिच्याकडेच पाहतोय बघा.
यो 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 यो.
ओ हा हा हा, झोप येते का? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, समोर बघ. वाव. आंबा आंबा. ए बाबा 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 बाबा. याऊ, काय घेतलं?
हेच घेतलं.
बरं, आणखीन?